नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट कुगळी धामगाव तालुका शिल्ड जिल्हा परभणी तर परत आजपासून सर्व शेतकऱ्यांसाठी अंदाज देत आहे दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे योग्य पाऊस पडणार आहे काही ठिकाणी कमी पडेल काही ठिकाणी जास्त पडल आणि ज्यांच्या ठिकाणी समजा एकीत ओरलेली तर त्यांनी पेरणी करायला हरकत नाही म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा पण परत एक सर्व साठी आणखी एक अंदाज येत आहे तुम्हाला एक सांगू इथे की राज्यामध्ये नऊ जून पासून ते तेरा जूनपर्यंत राज्यामध्ये काही काही भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे त्या जिल्ह्याचे नाव सांगतो नऊ जूनपासून ते चौदा जून दरम्यान म्हणजे वडीनाली वाहतील असा पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये जिल्ह्याचं नाव सांगतो सातारा सातारा सांगली पुणे कोकणपट्टीचे संपूर्ण जिल्हे त्याच्या त्याच्यानंतर नगर जिल्हा नाशिक जिल्ह्याला खूप पाऊस पडणार आहे म्हणजे वडीनाले नाले वाहणार आहेत नदी ना नदीला पूर देखील येईल त्याच्यानंतर मुंबईला देखील अतिवृष्टी होणार आहे मुंबईच्या जनतेने देखील सतर्क राहण्याचे म्हणजे नऊ ते बाराच्या बारा जून दरम्यान सतर्क करावे त्याच्यानंतर पुण्याकर देखील जास्त पाऊस पडणार आहे पुणेकरांनी देखील सतर्क करावे कोकणपट्टीमध्ये को देखील मुस मुसळधार पाऊस पडणार पा। आहे म्हणून कोकणपट्टीवाल्यांनी को सतर्क करावे तसेच धुळे नंदुरबार जळगाव ह्या भागात जरी जोरदार पाऊस पडणार आहे आणि वाहणारा पाऊस पडणार आहे च पाऊस नगरपर्यंत येणार आहे संभाजीनगरपर्यंत येणार आहे आणि त्यात बीड जिल्ह्यापर्यंत येणार आहे परभणीपर्यंत येणार आहे म्हणून हा अंदाज हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण सर्व शेतकऱ्याला परत एक माझी विनंती समजा पाऊस पडल्याच्या नंतर जमिनीमध्ये एकही ओल गेली तर पेरणी करायला काही हरकत नाही जर चार बोट ओला असेल तर तुम्ही पेरणीचा निर्णय घेऊ नये थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र